ही अशी झटपट कढी करून बघा, मस्त लागते खायला, पियालाही खूप छान लागते, भाताबरोबर खूप छान लागते. लोक असे आहेत की त्यांची कढी परफेक्ट बनत नाही, त्यांची कढी फाटते. अशा प्रकारे करून बघा. डाळ भात खाऊन वगैरे कंटाळा आलेला असतो, सतत डाळ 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 डाळ. हे कढी एक बेस्ट ऑप्शन आहे. मस्त वाफाळता भात घ्यायचा, कढी घ्यायची, एक नंबर. महाराष्ट्रीयन पद्धतीची ही अस्सल कढी आहे. महाराष्ट्रामध्ये अशीच कढी बनवली जाते. दहीची कढी बनवण्यासाठी मी काय काय साहित्य घेतले ते मी सांगते तुम्हाला. हे अर्धा चमच मोहरी आहे, या पाच सहा मिरच्या आहेत मी अबडदोबड कुटून घेतलेल्या आहेत. हे कढीपत्त्याचे पानं आहेत दहा बारा, ही कोथिंबीर आहे, हे अर्धा चम्मच जिरं आहे, हे दोन चम्मच बेसन आहे, हे सात आठ लसणाच्या पाकळ्यात मी टेचून घेतलेल्या आहेत, हळद आणि हिंग चिमूटभर, आणि हे मी दही घेतलेलं आहे एक कप, एक कप एक वाटी असं दही घेतलं आहे मी चांगलं फेटून. चला मग आता आपण सुरुवात करूया. हे मी दोन पळ्या तेल टाकते. हे बघा, थोडं तेल गरम जाऊ द्या. थोडं तेल गरम झालं की आपण त्याच्यामध्ये एक एक करून साहित्य टाकूया. मी आता सर्वात पहिले त्याच्यामध्ये मोहरी टाकते. मोहरी थोडी तडतडू देऊया. मोहरी चांगली तडतडली आहे. आता त्याच्यामध्ये मी जिरं टाकते. जिरं चांगलं फुललेलं आहे. आता त्याच्यामध्ये मी कढीपत्त्याचे पानं टाकते. कढीपत्त्याचे पाणी टाकल्यावर लक्षात ठेवा, कढीपत्ता उडतो, तेल उडतं अंगावरती, जरा सांभाळून करा. हे मी हिंग टाकते. हिंग फोडणीत टाकल्यामुळे कढीला खूप छान चव येते. आता हा टेचलेला लसूण आहे तो टाकते. कढीला जितकी चांगली फोडणी बसणार तेवढी कढी छान लागते. मिरची लसूण तुम्ही वाटूनही घेऊ शकता. लसूण थोडा लालसर होऊ देऊया आपण. लसूण थोडा लाल होत आला की आपण त्याच्यामध्ये मिरची टाकूया आबडधोबड केलेली. गॅस थोडा बारीक करते मी. मिरची चांगली परतू देते. तर मी याच्यामध्ये मी अर्धा चमच हळद टाकते. हळद टाकते आणि थोडं मिक्स करते. आता आपण दहीचं बॅटर तयार करूया. हे दही घेतलेलं आहे. दहीमध्ये मी दहीमध्ये मी बेसन टाकते दोन चम्मच आणि मिक्स करते व्यवस्थित. थोडंसं पाणी टाकते मी त्याच्यामध्ये. पाणी टाकून चांगलं मिक्स करून करते. बेसनाच्या गुठळ्या राहता कामा नये, गुठळ्या एकदम मोडून घ्यायच्यात आपल्याला. हे बघा, हे बेसन झालेलं आहे. आता आपण हे फोडणीमध्ये टाकून घेऊया हे बेसन, बेसन आणि दहीचं मिक्सचर.
मी अजून थोडं पाणी टाकते. तुम्हाला जर जास्त कढी बनवायची असेल तर तुम्ही जास्त पाणी, जास्त दही आणि जास्त बेसनही घेऊ शकता. तुम्ही जर बेसन खात नसेल, बेसनचं काय प्रॉब्लेम असेल कोणाला, तर तुम्ही याच्यामध्ये तांदळाचं पीठ किंवा ज्वारीचं पीठही टाकू शकता, त्याच्याने कढी छान होते. चवीनुसार मीठ टाकून घेते आणि झटपट होते, काय जास्त वेळ लागत नाही. तुम्ही पण अशी कढी बनवून बघा. आता मी जेव्हाही कढी बनवते मी त्याच्यामध्ये थोडासा गूळ टाकते. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही साखरही टाकू शकता, त्याच्याने खूप छान चव येते कढीला. आणि कोथिंबीर टाकते, कोथिंबीर शिवाय तर कढीला मजाच नाही. आता याला आपण सतत ढवळत राहायचे, नाहीतर दही फाटेल. ही अशी झटपट कढी करून बघा, मस्त लागते खायला, पियालाही खूप छान लागते, भाताबरोबर खूप छान लागते. मग वाट कसली बघताय, कधी बनवणार कढी? माझा तर खूप फेवरेट आहे कढी भात. कढी तर माझी खूप म्हणजे खूप फेवरेट आहे, बहुतेक लोकांची कढी फेवरेट आहे. बरं, आता कढीला थोडी थोडी उकडी यायला लागली, सतत त्याला ढवळते मी, ढवळायचं बंद नाही केलेलं आहे. त्याने आपली कढी फाटत नाही. कढी फाटली की मग ते पाणी एकीकडे होतं आणि कढीला काही मजा नाही राहत, म्हणून मी अशी कढी करते. लोक असे आहेत की त्यांची कढी परफेक्ट बनत नाही, त्यांची कढी फाटते. अशा प्रकारे करून बघा. डाळ भात खाऊन वगैरे कंटाळा आलेला असतो, सतत डाळ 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 डाळ. हे कढी एक बेस्ट ऑप्शन आहे. मस्त वाफाळता भात घ्यायचा, कढी घ्यायची, एक नंबर. बघा जसे जसे त्याला उकळी येत राहणार तसे तसे आपल्या कढीला घट्टपणा येत राहतोय. सात मिनिटं झालेले आहेत, मी त्याला ढवळते. बघा आपली कढी दही फाटलं नाही काय नाही, एकदम परफेक्ट अशी कढी झाली आपली. या कढी संगती तुम्ही भजीही बनवू शकता, पकोडा पण खूप छान लागतो. कढी पकोड्याची रेसिपी मी ऑलरेडी दाख-, टाकलेली आहे माझ्या चॅनलवरती, तेही तुम्ही बघू शकता. बघा मस्त वाफाळती कढी, वाफाळता भात, कढी आपली झालेली आहे, फाटली नाही काय नाही काय नाही. बघा कढीला बनवायचं म्हणजे कढीला फोडणी टाकली तुम्ही की तिला सतत उकळी येईपर्यंत हलवायचं, तिला ढवळत राहायचं, तिला उकळी चांगली दोन मिनिटं चांगली उकळी आली की मग गॅस बंद करायचा. कढी कधीच फाटणार नाही. दही आणि बेसन व्यवस्थित फेटून घ्यायचं, नाहीतर मग बेसनाच्या गुठळ्या राहिल्या की मग ते पूर्ण गुठळ्या गुठळ्या दिसतात कढीमध्ये. बघा आपली कढी तयार आहे, गॅस बंद केलेला आहे. लोक याच्यावरती मिरचीची फोडणी देतात, पण आपल्या महाराष्ट्रामध्ये तसं करत नाहीत. महाराष्ट्रीयन पद्धतीची ही अस्सल कढी आहे, महाराष्ट्रामध्ये अशीच कढी बनवली जाते. चला मग फ्रेंड, कशी वाटली माझी रेसिपी आजची तुम्हाला? माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बाय बाय.